नमस्कार, मी दीपक चव्हाण, Youthleader न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पाहणार आहोत आजची सर्वात मोठी बातमी. सांगलीमध्ये आज काँग्रेस सहयोगी अपक्ष खासदार विशाल पाटील यांच्या जंगी सत्कार सोहळ्याचं आयोजन मदनभाऊ पाटील युवा मंचाकडून करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे या सत्कार सोहळ्यासाठी लोकसभा निवडणुकीमध्ये काम केलेल्या निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांना निमंत्रित करण्यात आलं आहे. या सर्व कार्यकर्त्यांसाठी सांगलीतील डेक्कन हॉल येथे जंगी पार्टीचं आयोजनही करण्यात आलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेस नेत्या जयश्री वहिनी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आजचा हा सत्कार सोहळा होत आहे. मात्र दुसरीकडे या सत्कार सोहळ्याच्या आडून जयश्री वहिनी यांची सांगली विधानसभा मतदारसंघाच्या तयारीची रंगीत तालीम होणार असल्याची चर्चा आहे. आजच्या सत्कार सोहळ्याचं निमित्त जरी असलं तरी विशाल पाटील यांच्या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं जयश्री वहिनी यांना सांगलीसाठी उतरण्याचं प्लॅनिंग मदनभाऊ पाटील युवा मंच आणि काँग्रेस कार्यकर्त्यांकडून केलं जाण्याची शक्यता आहे. यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी जयश्री वहिनीच या काँग्रेस उमेदवार असाव्यात आणि काँग्रेसनंच त्यांना उमेदवारी द्यावी असा सूर मदनभाऊ पाटील युवा मंचाकडून काढला जात आहे. तर दुसरीकडं मागील विधानसभा निवडणुकीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील हे सुद्धा काँग्रेसचे एक नेते आहेत. मात्र सध्या जयश्री वहिनी यांचं पारडं जड आहे, त्यामुळे काँग्रेसनं जयश्री वहिनींनाच उमेदवारी दिली पाहिजे तरच आपण सांगली जिंकू शकतो असा दावा मदनभाऊ पाटील युवा मंचाकडून करण्यात आला आहे. यामुळे आज होणारी जंगी पार्टी आणि नूतन खासदार विशाल पाटील यांचा सत्कार आणि या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं जयश्री वहिनींचं शक्तीप्रदर्शन हे आता काँग्रेससमोर पुन्हा एकदा दुही निर्माण करणारं ठरतं का हेच पाहावं लागेल. यामुळे डेक्कन हॉलमध्ये आजच्या सत्कार सोहळा आणि कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा, भोजन याची जंगी तयारी कार्यकर्त्यांकडून सुरू आहे.
2024 लोकसभेचे नूतन खासदार, काँग्रेसचे खासदार विशालदादा पाटील यांचा डेक्कन येथे सत्कार समारंभ माननीय मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या वतीनं आम्ही घेतलो आहे. जयश्री वहिनींच्या मार्गदर्शनाखाली सांगली विधानसभा क्षेत्रात ज्यांनी ज्यांनी विशालदादांचं काम केलेलं आहे असे सर्व मदनभाऊ पाटील युवा मंचाचे कार्यकर्ते, आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक, मदनभाऊ प्रेमी, वसंतदादा प्रेमी या सर्वांनी मिळून आज आम्ही डेक्कनला माधवनगर रोडला इथे विशालदादांचा सत्कार समारंभ घेतलेला आहे. या समारंभास उपस्थित राज्याचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत साहेब, पृथ्वीराज पाटील व जयश्री वहिनींच्या मार्गदर्शनाखाली हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत.
अंदाजे जवळपास या सत्कार समारंभासाठी सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, मदनभाऊ प्रेमी, वसंतदादा प्रेमी सर्वजण मिळून आम्ही एक 5000 लोकांची संख्या इथं उपस्थित राहील अशी अपेक्षा आहे. त्याच्यापेक्षा निश्चितच जास्त राहील, पण कमीत कमी 5000 लोकं तरी इथं उपस्थित असतील.
बोललं जातं.
निश्चित आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा आग्रह राहणार आहे की यावेळी येणाऱ्या विधानसभेसाठी जयश्री वहिनींना काँग्रेसचं तिकीट मिळावं. ह्याला कारण आहे, कारण विधानसभा क्षेत्रात काँग्रेसला मानणारा वर्ग आहे, मदन भाऊंना मानणारा वर्ग आहे, जयश्री वहिनींना मानणारा वर्ग आहे आणि मदन भाऊंच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते आहेत. त्यामुळे इथं आमची ही ताकद आहे आणि ही ताकद आहे म्हणूनच ह्यावेळची विधानसभा जयश्री वहिनींनी लढावी आणि जयश्री वहिनींनाच काँग्रेसचं तिकीट मिळावं असा आमचा कार्यकर्त्यांचा आग्रह राहणार आहे.
पृथ्वीराज बाबा अमान्य आहेत का तुम्हाला?
नाही, पृथ्वीराज बाबा ही खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे. ते काय आमचे विरोधक नाहीत किंवा दुश्मन नाही आहेत, पण एकंदरीत बघितलं तर कार्यकर्त्यांचा संच आणि ह्या आत्ताच्या विधानसभेला ज्या पद्धतीनं जयश्री वहिनींच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात काम केलं गेलं, जवळपास मागं 20,000नं मायनस होतो, ते 20,000चं मायनस भरून काढून ह्यावेळी आम्ही 19,192चं लीड दिलं आहे. ही जयश्री वहिनी आणि जयश्री वहिनी गटाची काँग्रेसची ही ताकद आहे आणि जर काँग्रेसचाच आपल्याला इथं आमदार करायचं असेल तर जयश्री वहिनीशिवाय पर्याय नाही असं सांगली विधानसभा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बोललं जातं आहे.